नवरात्रोत्सवाला आता लवकरच सुरुवात होत आहे. नवरात्रोत्सव म्हटला की भाविकांची पावलं जी आहेत ती कालिका मंदिराकडे वळू लागतात आणि त्या पार्श्वभूमीवर आता कालिका मंदिर संस्थांच्या वतीनं देखील या ठिकाणी तयारी पूर्णत्वास आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत ट्रस्टचे अध्यक्ष केशव अण्णा पाटील. अण्णा, आपलं स्वागत आहे माय महानगरमध्ये. यंदाच्या वर्षी नवरात्रोत्सवानिमित्त काय तयारी संस्थांच्या वतीने करण्यात आली?
नवरात्राची उत्सवी उत्सवची तयारी अंतिम टप्प्यात इथं आलेली आहे. दोन्ही बाजूनी येण्या जाण्याचा जो मार्ग आहे तो आम्ही वॉटरप्रूफ मंडप टाकलेला आहे आणि महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा आम्ही इथं तयार केलेल्या आहेत. जवळजवळ पाच रांगा इथं केलेल्या आहेत. एक स्पेशल राखीव रांग ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे त्या रांगेमध्ये आम्ही लाईटिंग पंखे लावलेले आहेत. भाविकांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही ह्या दृष्टिकोनातून आम्ही दक्षता घेतली आहे. परिसरामध्ये जवळजवळ सत्तर साठ सत्तर T V C C T V कॅमेरे आम्ही इथं लावलेले आहेत. जवळजवळ पन्नास बाउन्सर म्हणजे आम्ही सिक्युरिटी गार्ड यांची इथं नेमणूक केलेली आहे. शंभर एक पोलिसांचा बंदोबस्त इथं ह्या परिसरात राहणारे होमगार्ड असतील, पोलीस असतील, स्वयंसेवक असतील, असे अनेक स्वयंसेवक इथं काम करणार आहेत. त्याचप्रमाणे परिसर स्वच्छता राखण्याकरता जवळजवळ दहा बचत गट आम्ही इथं लावलेले आहेत. जवळजवळ सत्तर ऐंशी महिला ह्या परिसरामध्ये स्वच्छतेचं काम करणार आहेत. म्हणजे तिन्ही शिफ्टमध्ये ह्या महिला काम करणार आहेत आणि चोवीस तास इथं निर्माल्यासाठी घंटागाडी इथं उपस्थित राहणार आहे.
भाविकांना दर्शनासाठी मंदिर जे खुलं ठेवण्याची वेळ आहे तर त्यामध्ये काही बदल केला आहे का?
मंदिर हे चोवीस तास उघडं राहणार आहे. फक्त रात्री एक ते दोन म्हणजे जेव्हा वस्त्र अलंकार करण्याकरता मंदिर त्यावेळेला फक्त फक्त आतला हा जो गाभारा आहे आपण इथं उभा आहे एवढाच बंद राहील, बाकीचं मंदिर सगळं खुलं राहणार आहे. आणि ह्या वर्षीची जी नवरात्र आहे ही नवरात्री दसऱ्यानंतरसुद्धा क कोजागिरी पौर्णिमेपर्यंत यात्रा चालू ठेवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि सगळं तसं आम्ही दुकानदार असतील, भाविक असतील यांना सांगितलेलं आहे की यात्रा, कारण बऱ्याच लोकांना नवरात्री उत्सवामध्ये येता येत नाही आणि ती त्यांची ती उणीव भरून निघावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही नवरात्र उत्सवाची वाढ केलेली आहे.
गेल्या वर्षी आपण काही व्ही I P passes देखील ठेवले होते ज्या भाविकांना दर्शन घ्यायचं, तर यावर्षी तशी काही व्यवस्था या ठिकाणी आहे का?
पासेसचं V I P passes असं काही नाही आहे.
हां, V I P passes आहेत.
ज्या ज्या भाविकांना दर्शन खूप अडचणीत घ्यायचं असेल त्यांनी शंभर रुपये आम्ही जे जे पेड दर्शन आपण ज्याला म्हणतो ते पेड दर्शनची सोय केलेली आहे.
अच्छा, दरवर्षी आपण पर्यावरणपूरक संदेश देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. इथे प्लास्टिक बंदी अशा प्रकारचे अनेक निर्णय आपण घेतले. यावर्षी आपण त्या दृष्टिकोनातून काही वेगळे निर्णय आपण घेतले.
आम्ही यावर्षी प सगळ्या व्यापारी जे आहेत इथं दुकानदार जे दुकान लावतात त्या मिटिंगमध्येच आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत की कृपया कुठल्याही प्रकारचे प्लॅस्टिक इथं आणू नये. परिसरामध्ये गॅस सिलेंडर असतील, दुकानदार असतील, ते त्या परिसरामध्ये ते दुकानं लावू नयेत. कुठल्याही प्रकारे कुठं अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्याकरता आम्ही इथं फायर ब्रिगेडची गाडी आणि ॲम्ब्युलन्स ही सतत इथं तैनात ठेवलेली आहे.
कालिका मंदिर जे आहे ते भाविकांच्या श्रद्धास्थान आहे. दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत असतात. या मंदिराची आख्यायिका नेमकी काय आहे, मंदिराची स्थापना कधी झाली, याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मंदिराची स्थापना आमचे पंजोबा म्हणजे चिमणराव रंगूजी पाटील यांनी त्या काळामध्ये सतराशे पाचमध्ये ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि सतराशे पन्नासमध्ये अहिल्यादेवी होळकरांनी याचा जीर्णोद्धार केलेला आहे. म्हणजे आधी छोटं छोटंसं देऊळ होतं, त्याच्यानंतर अहिल्यादेवींनी इथं बाराव खोदली. बारावीनंतर इथं या परिसरामध्ये छोटंसं म चांगलं मंदिर बांधलं आणि त्या काळापासून या इथे यात्रा भरायला लागल्यात.
आपण बघितलं की आपल्याला कालिका यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी भाविकांसाठी त्यांना दर्शन सुलभरित्या घ्या घेण्यात घेता यावं याकरता विविध अशा सोयीसुविधा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. आपण बघू शकतात की मंदिरामध्ये देखील तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. माता सरस्वती, मा महाकाली, महालक्ष्मी माता अशा मूर्ती ज्या आहेत त्या आपल्यासमोर या ठिकाणी आहेत आणि दरवर्षी नवरात्रोत्सवामध्ये मोठ्या संख्येनं भाविक हे नवरात्रोत्सवात येत असतात. यंदाच्या वर्षी यात्रोत्सवाचा कालावधी वाढवून हा कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ही यात्रा यावेळेस असणार आहे आणि भाविकांना दर्शनासाठी चोवीस तास मंदिर खुलं ठेवण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अतिशय चोख असा बंदोबस्त देखील असेल. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भाविकांचा विमा देखील या ठिकाणी उतरवण्यात आलेला आहे. मंदिरावर देवीच्या मूर्तीवरील जे काही दागदागिने आहेत त्याचा देखील विमा या ठिकाणी उतरवण्यात आलेला आहे आणि स्त्री पुरुषांसाठी स्वतंत्र अशा रांगा या ठिकाणी असतील. मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुलं ठेवण्यात येणार आहे असं आपल्याला आत्ताच संस्थांच्या वतीनं देखील सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी दरवर्षी मोठा यात्रोत्सव देखील भरत असतो. आपण आता बाहेर बघू शकतो की या यात्रोत्सवाची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. या ठिकाणी पूजा साहित्याची दुकानं देखील सज्ज झालेली आहेत आणि मोठ्या संख्येनं भाविक दहा दिवस ह्या यात्रोत्सव जो आहे त्या यात्रोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.